जसं की तुम्हाला माहितीच असेल, आता सह्याद्रीमध्ये ना काजवा महोत्सव बघायला भेटतो आणि त्यामुळेच मला एक ग्रुप घेऊन राजमाची किल्ल्यावर काजवे बघायला जायचं होतं. नारायणगावच्या एसटी स्टँडवरून लालपरी पकडली आणि थेट पुणे गाठलं. पुणे स्टेशनवरून लोणावळ्याला जाणारी लोकल पकडली. आज आहे ना 32 जणांचा मोठा ग्रुप होता, त्यामुळे सोबत थोरू पण होता. लोणावळा स्टेशनवर पोहोचल्यावर सगळ्या पार्टिसिपेंटला एकत्र जमवलं आणि उदेवाडीला जाणाऱ्या गाड्यांमध्ये बसवलं. राजमाची किल्ला आहे ना लोणावळ्यापासून 16 किलोमीटर लांब आहे आणि तिकडे जाणारा रस्ता खूप जास्त खराब आहे. इथून तिथून लाल मातीचा फुफाटा उडवत आम्ही उदेवाडीमध्ये पोहोचलो. वेंडरच्या घरी पोहोचल्यावर मी जराही टाइम न घालवता सगळ्यांना एकत्र घेतलं आणि किल्ल्यावर जायला निघालो. भैरवनाथाचं मंदिर आणि समोरच्या दीपमाळा, बऱ्यापैकी पडक्या अवस्थेत असलेला गोमुखी दरवाजा, एक संत कातळात कोरलेलं धान्याचं कोठार आणि पाण्याचं टाकं, हे सगळं बघत गडमाथ्यावर पोहोचलो. आणि हो, किल्ल्याच्या वरती ना हे पाण्याचं टाकं आहे आणि आधी हे पाण्याचं टाकं पूर्ण चिखल माती दगडांनी भरून गेलं होतं, पण गेल्या वर्षी काही धारकऱ्यांनी मिळून हे पूर्ण टाकं साफ केलं आणि याला आता एक नवीन जीवन भेटलंय. वरती गेल्यावर सगळ्यांना असं एका जागी बसवलं, किल्ल्याची ऐतिहासिक आणि भौगोलिक माहिती सांगितली आणि सोबतच गडमाथ्यावरून 360 अंशामध्ये दिसणारा सह्याद्रीचा पूर्ण परिसर, त्यामध्ये आढळणारे किल्ले, शिखर याची पूर्ण माहिती दिली. किल्ल्याच्या वरतून एक मस्त सूर्यास्त बघितला आणि अंधार पडल्यावर गड उतरायला घेतला. परत येताना राजमाचीच्या घनदाट जंगलामध्ये खूप सारे काजवे बघितले. आता जर तुम्ही या फोटोमध्ये बघून काजव्यांच्या प्रमाणाचा अंदाज लावत असाल तर थांबा जरा, कारण त्यावेळेला जे माझ्या नजरेने बघितलं होतं ना त्यातलं माझ्या कॅमेराला 1% पण कॅप्चर करता आलं नाही. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना रिकमेंड करेन, माझ्या व्हिडिओमध्ये दिसणारे काजवे सोडून द्या आणि लवकर सह्याद्रीमध्ये जाऊन काजवा महोत्सवाचा अनुभव घ्या.